जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील नवापूर चौफुली ते सामाजिक न्याय भवनपर्यंत जाणाऱ्या रस्त्यावरील रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सुरू असून, पुढे काम सुरू तर मागे झालेले काम उखडण्याचा प्रकार सुरू, यामुळे ठेकेदाराकडून काम किती दर्जेदार होत आहे, प्रशासनाने प्रत्यक्ष अनुभव घ्यावा. नंदुरबार शहरातील जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, तसेच जिल्हा सत्र न्यायालय व जिल्हा परिषद याकडे जाणाऱ्या नवापूर चौफुलीपासून ते टोकर तलावकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरुस्ती मागील गेल्या काही महिन्यांपूर्वी अर्थात पावसाळ्याच्या पूर्वी करण्यात आली होती, परंतु मागील गेल्या पावसाळ्यात झालेल्या पावसाने दुरुस्ती केलेल्या रस्त्याचा दर्जेदारपणा उघड झाला व बहुतांश ठिकाणी केलेला रस्ता उखडला गेला. यामुळे मागील झालेल्या काळात ठेकेदाराने कशा पद्धतीचा रस्ता उत्कृष्ट मटेरियल व दर्जेदार बांधकाम साहित्य वापरून तयार केला याची पितळ उघडे पडले असून व गेल्या 1-2 दिवसापासून निकृष्ट दर्जाचे काम होऊन रस्ता उखडल्याने त्याची पुन्हा संबंधित ठेकेदारकडून डागडुजी करण्यात येत आहे, परंतु पुनश्च तशीच परिस्थिती निदर्शनास येत असून ठेकेदार करत असलेल्या कामाचा दर्जेदारपणा उघड होत असून पुढे काम योग्य पद्धतीने होते आहे, तर मागे झालेले काम हे उखडत जात असल्याचे चित्र दिसून येत आहे. काल केलेले काम दुसऱ्या दिवशी रस्त्यावरची खडी व तेथील निखळत असल्याचे दिसून येत आहे. यातूनच जिल्ह्यातील प्रमुख कार्यालयांकडे जाणाऱ्या रस्त्यांच्या कामाचा दर्जा अशा पद्धतीने ठेकेदाराकडून राखला जात असेल तर इतर ठिकाणी संबंधित ठेकेदाराकडून होत असलेले काम किती दर्जेदार होत असेल याचा अंदाज नक्कीच प्रशासनाला येईल. यातूनच संबंधित ठेकेदार हा किती दर्जेदार काम करीत आहे हे जनतेपुढे उघड झाले आहे. त्यामुळे नवापूर चौफुलीपासून ते सामाजिक न्याय भवनपर्यंतच्या टोकर तलावकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम हे किती दर्जेदार होत हे यातून स्पष्ट दिसून येत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.